ठाण्यातील मासुंदा तलाव परिसरात दिवाळी पहाट कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमामुळे मासुंदा तलाव परिसर, कोटनाका, जांभळी नाका भागात मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती. दिवाळीचा उत्सव असला तरी अनेक नोकरदारांना कार्यालयीन सुट्ट्या नाहीत. त्यामुळे कामानिमित्तानं बाहेर पडलेल्या नोकरदारांचे यामुळे हाल झाले. नोकरदारांना वेळेत कामाच्या ठिकाणी पोहोचता आलं नाही. ठाणे रेल्वे स्थानकाला जोडणारं नौपाडा, राममारुती रोड, मासुंदा तलाव रोड परिसरात वाहतुकीची कोंडी झाल्यानं प्रवाशांकडून नाराजी व्यक्त केली जात होती. ठाण्यातील मासुंदा तलावाच्या काठावर दरवर्षी दिवाळी पहाट कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. त्यामुळे ठाणे जिल्ह्यातील विविध भागातून तरुण तरुणी या कार्यक्रमांच्या ठिकाणी येत असतात. ध्वनिक्षेपक वाजवून मोठ्या आवाजात येथे गाण्यांवर तरुण तरुणी नृत्य करून दिवाळी पहाट साजरी करतात. महाविद्यालयीन विद्यार्थ्यांचा यामध्ये अधिक समावेश असतो. या कार्यक्रमांसाठी शहरातील महत्त्वाचे रस्ते अडवले जातात. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह विविध पक्षातील नेते, चित्रपटसृष्टीतील कलाकार येथे या ठिकाणी उपस्थित असतात. या कालावधीत मासुंदा तलाव, गडकरी चौक, राममारुती रोड परिसरात मोठी गर्दी होते. यावर्षी देखील वीस ऑक्टोबर रोजी दिवाळी पहाटच्या निमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. त्यामुळे ठाणे वाहतूक पोलिसांनी या भागात वाहतुकीचे बदल लागू केलेत. त्याचा परिणाम पर्यायी वाहतूक व्यवस्थेवर बसू लागला. दिवाळी सण असला तरी नोकरदारांना आज सुट्टी नसल्यामुळे अनेक नोकरदार कामानिमित्तानं घराबाहेर पडले. परंतु मासुंदा तलाव परिसरातील या कार्यक्रमांमुळे कोटनाका ते टॉवर नाका, चरई, राममारुती रोड, नौपाडा भागात मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी झाली होती.